तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन सूत्र एक पाहणार आहोत, ए वजा बी कंसाचा वर्ग. तर यामध्ये हे सूत्र, त्याचा विस्तार आणि त्याचं स्पष्टीकरण हे एकदा तुम्ही समजून घेतलं तर परत तुम्हाला कधीही भविष्यामध्ये अडचण येणार नाही. तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे सूत्र समजून घेणार आहोत अगोदर, एकाच पद्धतीने नाही तर वेगवेगळ्या पद्धतीने समजून घेणार आहोत. तर पहा, ए वजा बी कंसाचा वर्ग जनरली जे विस्तारित रूप केलं जातं ते अगोदर पाहूयात आणि त्यानंतर परत वेगळ्या पद्धतीने सुद्धा त्याचं स्पष्टीकरण कशा पद्धतीने करता येईल आपल्याला याचा विचार या ठिकाणी आपण करूयात. आणि एकदा हे समजलं तर परत तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तर पहा, ए वजा बी कंसाचा वर्ग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे वर्ग, एखाद्या संख्येचा वर्ग जर असेल तर त्या संख्येचा विस्तार जे असतो तर ती संख्या डबल गुणाकारामध्ये लिहायची. म्हणजे 4चा वर्ग तर 4 गुणिले 4. तसं ए वजा बी चा वर्ग म्हणजे पहिल्या कंसात ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात सुद्धा ए वजा बी, गुणाकार आतमध्ये कंसात गुणाकार लिहिला काय नाही लिहिला काय काय फरक पडत तर नाही. ए वजा बी कंसाचा वर्ग तर पहिल्या कंसामध्ये पहा ए वजा बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी, तीच संख्या डबल गुणाकाराच्या रूपात लिहायची. हा झाला त्याचा विस्तार. तर आता आपण यामध्ये हा जो ए आहे पहिल्या कंसाला दुसऱ्या कंसाला गुणायचे, बरोबर. तर पहिल्या ए न काय करायचं, या ए न पूर्ण कंसाला गुणायचं आणि नंतर या बी न सुद्धा पूर्ण कंसाला गुणायचं. तर अगोदर आपण ए न गुणूया. ए कंस ए वजा बी, ए न या कंसाला गुणलं, तसं आता वजा बी न पहा चिन्ह कोणतं आहे लक्षात घ्यायचं, चिन्ह चुकून जाईल. वजा बी कंसात ए वजा बी, समजलं. यानंतर ए गुणिले ए, ए चा वर्ग, वजाचं चिन्ह आहे, हे वजा आहे आणि हे अधिक आहे, म्हणजे वजा ए बी. परत या वजा बी न या ए ला गुणलं तर चिन्ह वजाच येणार, वजा बी ए म्हणजेच ए बी, आणि हे वजा आणि हे वजा, वजा वजा अधिक होत असतं, वजा गुणिले वजा अधिक होत असतं, मग वजा बी वजा बी इथं अधिक झालं आणि बी गुणिले बी, बी चा वर्ग. यानंतर पहा ए चा वर्ग जसाच तसा, ए चा वर्ग जसाच तसा, वजा हे ए बी आणि हे ए बी आहे, वजा वजाच आहे, मग एक ए बी एक ए बी दोन ए बी, पण चिन्ह कोणतं राहील, त्यांची बेरीज होईल पण चिन्ह वजा बाकीच राहील, म्हणजे वजा 2 ए बी प्लस बी चा वर्ग.
हा झाला ए वजा बी कंसाचा वर्गचा विस्तार. ही एका पद्धतीने झाला. आता परत आपण भौमितिक आकारानुसार चौरसात कशा पद्धतीने चौरसाच्या माध्यमातून आपल्याला समजून घेता येईल हे या ठिकाणी पाहूया. बरोबर. आता इथे या ठिकाणी मी एक चौरस काढतो. चौरस. तर यामध्ये पहा आपण काय करूयात, याची बाजू पाहूयात अगोदर. याची बाजू एक ए म्हणून, पूर्ण बाजू ए, चौरसाची एक बाजू ए, तर बाकी सर्व बाजू सुद्धा एच असतात. पहा आपण ही सुद्धा बाजू ए, ही सुद्धा बाजू ए आणि ही सुद्धा बाजू ए. चार बाजू चौरसाच्या ए आल्या, ए ए आहे. तर आता लक्षात घ्या, ही पूर्ण बाजू ए आहे. आपल्याला ए वजा बी कंसाचा वर्ग याचा विस्तार काढायचा आहे, बरोबर आहे. तर पहा आता पूर्ण ही ए आहे. आपण काय करू, ए आणि बी छोटे लहान मोठे असणार, बरोबर आहे, समान नसणार नाही. तर इथं हे बी घेऊ. या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत अंतर काय बी आहे. मग उर्वरित अंतर किती असेल इथून इथपर्यंत, लक्षात घ्या. आता या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत अंतर बी आहे आणि हे पूर्ण अंतर ए आहे, पूर्ण अंतर ए आहे. मग ए तून हे बी वजा केलं तर हे अंतर येतं, बरोबर. या पूर्ण ए तून म्हणजे ही पूर्ण लांबीतून एवढं जर अंतर वजा केलं तर एवढं अंतर येतं. मग पहा आता पूर्ण ए म्हणजे ए वजा हे बी वजा करायचं, म्हणजे हे अंतर किती झालं या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत ए वजा बी, बरोबर. आता पहा हा चौरस काढलेला आहे आपण, हे अंतर ए वजा बी, तर मग हे किती असेल ए वजा बी इथून इथपर्यंत. तसंच याच्या समोरची हे सुद्धा ए वजा बी, आणि लक्षात घ्या याच्या समोरची ही बाजू ए वजा बी, छोटस काढतो इथं दिसणार नाही कदाचित तुम्हाला, ए वजा बी. आता लक्षात घ्या हे पूर्ण ए आहे, बरोबर आहे. इथे ए वजा बी आलं म्हणजे हे अंतर काय असणार आहे बी.
आणि बीच्या समोरचं हे सुद्धा बीच. परत इथं ए वजा बी आलं म्हणजे हे अंतर बी, बीच्या समोरचं बी. पहा, पूर्ण अंतर ए आहे, त्याच्यात बी वजा केलं तर हे ए वजा बी आलं, बरोबर आहे. पूर्ण अंतर ए आहे, पूर्ण अंतर ए आहे. मग हे जर एवढंच अंतर बी असेल, पूर्ण अंतर ए आहे, एवढंच अंतर जर बी असेल तर उर्वरित अंतर पूर्ण ए वजा बी, बरोबर. या ठिकाणी सुद्धा तसंच पूर्ण अंतर ए आहे आणि एवढं अंतर बी आहे, म्हणजे पूर्ण अंतरातून एवढं अंतर वजा केलं, ए वजा बी, हे एवढं अंतर निघालं. या ठिकाणी सुद्धा त्याच पद्धतीनं. आता लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं, ए वजा बी चा वर्ग, ए वजा बी चा वर्ग काढायचा आहे, त्याचा विस्तार करायचा आहे. तर लक्षात घ्या, मग या ठिकाणी आपण जे पाहणार आहोत याचं क्षेत्रफळ काढूया. वर्ग म्हणजे क्षेत्रफळ, चौरसाचा वर्ग म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ. तर या ठिकाणी पहा, ए वजा बी चा वर्ग करूया. ए वजा बी चा वर्ग, बरोबर. आता याची टॅली करण्यासाठी आपल्याला काय करायचं की पूर्ण चौरस जो आहे, पूर्ण चौरस जो आहे, या पूर्ण चौरसातून हा एक भाग, हा एक भाग आणि हा एक भाग वजा केला. या पूर्ण चौरसातून म्हणजे ए स्क्वेअर चौरस आहे, ए स्क्वेअर मधून हा एक भाग, हा भाग आणि हा भाग वजा केल्यानंतर ए वजा बी कंसाचा वर्ग, याचं क्षेत्रफळ, याचं क्षेत्रफळ, याचं क्षेत्रफळ वजा केलं तर ए वजा बी कंसाचा वर्ग म्हणजे ए वजा बीचं क्षेत्रफळ येणार. पाहूया ए वजा बीचं क्षेत्रफळ बरोबर. मग आता काय करावं लागेल आपल्याला, पूर्ण स्क्वेअरचं अगोदर क्षेत्रफळ लिहावं लागेल. पूर्ण स्क्वेअरचं क्षेत्रफळ किती याचं, पूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ किती, ए ए चा वर्ग वजा. मग पूर्ण एरियातून आपल्याला हे तीन एरिया काढून टाकायचे, एवढा भाग काढून टाकायचा आहे, वजा. मयूर कंसात घेऊया, पहा साधा कंस, ठीक आहे. नंतर हे अगोदर हे एरिया कट करू, किंवा मग काय करू आपण, हे 1 2 आणि 3 ची बेरीज करू आणि एकत्रित बेरीज या ए स्क्वेअर मधून मायनस करूया. तर पहा, बी कंसात ए वजा बी, हे का केलं बरं मी, कारण पहा ए वजा बी आहे, याच हे सुद्धा ए वजा बी आहे, म्हणजे समोरासमोरील बाजू सारखी आहे, आणि इथं बी आहे, समोरचं बी म्हणजे ही सुद्धा बाजू बीच आहे, म्हणजे समोरासमोरील बाजू काय आहे सारखी आहे. इथं सुद्धा बी आहे, लक्षात घ्या. मग काय झाला हो, हा तयार आयात तयार झाला. काय तयार झाला, आयत. मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय, लांबी गुणिले रुंदी. आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय, लांबी गुणिले लांबी रुंदी, लांबी गुणिले रुंदी. लिहिलं.
त्यानंतर प्लस आपण याला अगोदर बेरीज करायची तिन्हीची, मग मायनस करायची पूर्ण या क्षेत्रफळातून याच्या ए स्क्वेअर मधून. मग याची पहा, ही बाजू आहे बी, ही बाजू बी आहे, याच्या समोरची बाजू ही बी आहे आणि याच्या समोरची बाजू ही सुद्धा बी आहे. चौरस काढलेली आहेत आपण. तर पहा मग याचे क्षेत्रफळ काय आहे? बी चा वर्ग, बी चा वर्ग. आता यानंतर हा पहा चौरस आहे की आहे, इथं बी आहे, या बाजूच्या समोरची ही बाजू सुद्धा बी आहे, हे ए वजा बी आहे आणि इथं ही बाजू सुद्धा ए वजा बी, म्हणजे ही सुद्धा ए वजा बी आहे. समोरासमोरील बाजू सारख्या, म्हणजे हा आयत आहे. मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी, म्हणजेच बी कंसात हे बी चा वर्ग झाला प्लस हे झालं ना, आता हे झालं, हे झालं, परत हे बी कंसात ए वजा बी गुणाकार केला त्याचा आपण, म्हणजे क्षेत्रफळ काढलं. आता लक्षात घ्या, ए वजा बी वर्ग जशा तसा लिहिला आपण, बरोबर, ए चा वर्ग जसा तसा लिहिला वजा. आता पहा बी गुणिले ए म्हणजेच ए बी, बी गुणिले ए, ए बी. आता इथं वजा बी आहे, इथं अधिक बी आहे, मग बी गुणिले बी, बी चा वर्ग, पण कोणता येईल, प्लस की मायनस? मायनस, वजा बी चा वर्ग, कारण वजा चिन्ह आहे. हे संपलं. आता यानंतर पहा इथं बी चा वर्ग जसा तसा लिहायचा, प्लस बी चा वर्ग लिहिलं. आता या ठिकाणी पहा बी प्लस द्यायचे चिन्ह, कारण इथं दोन्ही प्लस प्लस आहे. बी गुणिले ए म्हणजेच ए बी आणि इथं प्लस मायनस मायनस, बी गुणिले बी, बी चा वर्ग. आता पुढे पहा, ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए चा वर्ग, जसा तसा आपण लिहिलेलं इथपर्यंत. यानंतर पहा इथं ए वजा बी आहे, ए बी आहे आणि इथं सुद्धा ए बी आहे, हे सुद्धा प्लस आहे आणि हे सुद्धा प्लस आहे, म्हणजे काय होईल, इथपर्यंत सेम लिहिलं तर ए बी आणि ए बी दोन ए बी बरोबर. नंतर पहा बी चा वर्ग इथे मायनस आणि इथं बी चा वर्ग प्लस आहे, प्लस आणि मायनस दोन्ही कट होऊन जातात, बरोबर. आता इथं मायनस बी चा वर्ग शिल्लक राहील, हे पहा मायनस बी चा वर्ग.
आता ए वजा बी कंसाचा वर्ग जसा तसा बरोबर ए चा वर्ग. आता इथं मायनस आहे, मायनस नंतर प्लस टू ए बी ला जर गुणलं तर मायनस टू ए बी येणार, म्हणजे वजा टू ए बी. पहा, वजानं अधिकला गुणलं तर वजा येणार, पण टू ए बी ला टू ए बी जशाच तसं. आता या वजानं या वजाला गुणलं तर अधिक येणार, या वजानं अधिकला गुणलं तर वजा आलं, या वजानं या वजाला गुणलं तर वजा वजा अधिक होतं चिन्ह, आणि बी चा वर्ग. पहा, ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए चा वर्ग वजा दोन ए बी अधिक बी चा वर्ग, ए चा वर्ग वजा दोन ए बी अधिक बी चा वर्ग. ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर. आता यामध्ये तुम्ही अंक जर टाकले, ज्यावेळेस तुम्ही गणित करता त्यावेळेस इथं अंक जर टाकले ए वजा बी, तर ते सुद्धा सूत्राच्या ठिकाणी टाकले तरी तुम्हाला ते गणित येतं आणि व्यवस्थितरित्या सोडवता येतं.